आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
कळंबी वंजारवाडी रस्ता होणार अतिक्रमण मुक्त, 2 महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर प्रशासनाचा निर्णय. खटाव तालुक्यातील कळंबी ते लक्ष्मीनगर वंजारवाडी या मार्गावर वाढत असलेलं अतिक्रमण काढण्याविषयी कळंबी ग्रामपंचायतीच्या ग्रामसभेमध्ये ठराव मंजूर करण्यात आला होता. तसेच हा ठराव माननीय तहसीलदार यांना पाठवण्यात आल्यानंतर प्रशासनानं काल गुरुवारी देशाचे पंतप्रधान यांच्या वाढदिवसानिमित्त महसूल पंधरवडा आयोजित करण्यात आला होता. यावेळी कळंबी ते लक्ष्मीनगर वंजारवाडी मार्गावरील अतिक्रमण काढण्याविषयी चर्चा झाली. येत्या 15 दिवसांमध्ये सदर मार्गावरील अतिक्रमण पूर्ण काढण्यात येईल असा निर्णय पुसेसावळी येथील मंडल अधिकारी प्रवीण घोरपडे व तलाठी कांबळे मॅडम यांनी घेतला असून याबाबत वरिष्ठांशी चर्चा करून हा मार्ग कशा पद्धतीनं अतिक्रमण मुक्त करण्यात येईल यावरही निर्णय कळवण्यात येईल असं आश्वासन दिले. यावेळी कळंबी येथील शेतकरी बाबासाहेब फडतरे, सचिन घाडगे, जगन्नाथ घाडगे, कृष्णा ढोले, आसिफ मुलानी, शिवाजी काळे, संतोष सगरे, बजरंग सगरे, गणेश सगरे, शिवाजी घाडगे, सोमनाथ घाडगे, बापूराव घाडगे, अशोक ढोले येथील गावातील शिवारातील ग्रामस्थ व महिला शेतकरी वर्ग उपस्थित होते.
2025 रोजी कळंबीच्या ग्रामस्थांनी बऱ्याच वर्षापासून प्रलंबित असणारा नागझरी मायणी रस्ता त्याच्यावर अतिक्रमण काढण्यासंदर्भात 25 जुलैला तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं होतं. त्याला निवेदन देऊन जवळजवळ 2 महिने उलटून गेले, अजून काही कोणी प्रशासनावर दक्षता घेतली नव्हती. पण आज तहसीलदार साहेबांच्या आदेशानुसार आपल्या पुसेसावळी मंडलचे मंडलाधिकारी घोरपडे साहेब इथं प्रत्यक्ष स्थळ पाहणीसाठी व तहसीलदार मॅडम, तलाठी मॅडम स्थळ पाहणीसाठी आलेले आहेत. त्यांनी सगळ्या रस्त्याची पाहणी केली आहे. तिथं इथं जी काय अडचण आहे त्यांनी वस्तुस्थिती बघितली आहे आणि ही वस्तुस्थिती आणि त्यांनी आश्वासन असं आम्हाला दिलं आहे की नक्कीच तुमचं हे तसं म्हणजे ह्यो प्रश्न मिटवून टाकू. ह्या 15 दिवसात महसूल पंधरवडा आहे काहीतरी. नरेंद्र मोदी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र शासनानं हाती घेतलेला उपक्रम आहे की त्या उपक्रमातनं हे हे आमचं काम करून देतील असं त्यांनी ग्वाही दिली आहे. आणि खरंच साहेब अडचण आहे सगळ्यांची. लवकरात लवकर हे तुम्ही शब्द दिल्यासारखं आपलं 2 महिने आता गेले इथे याला, आता रस्ता निघायला किती दिवस निघत?
नाही नाही नाही, ते 15 आता विषय कसा असतो प्रोसेसचा, तुम्ही अर्ज दिला, तिथून ऑनलाईन ही डिस्पॅचला माझ्याकडे यायला मी नोटीस काढून तुम्हाला मुदत द्यायची असते. त्यात वादी प्रतिवादी कोण असते ती हजर राहते ती, त्यामुळे ते मुदत द्यायला तुम्हाला 10-15 दिवसाचा द्यावाच लागतो. आता राहिली कायदेशीर प्रक्रिया.
कायदेशीर प्रक्रिया काय?
आज रोजचा विषय असा आहे की आता ह्या रस्त्याच्या बाजू चारी बाजूला दोन्ही बाजूला जे शेतकरी आहेत त्यांची नावं मॅडमला द्या. गट नंबर दिले, त्या 7 बारानुसार आपण सगळ्यांना नोटीस काढू आणि इथला प्रस्ताव आहे का नाही मी तहसीलदारांना देतो.
दिले, 7 बार जोडलीत की.
तहसीलदाराकडून भूमी अभिलेखकडून मोजणीसाठी इथं लोक येतील.
आणि हा प्रश्न सॉल्व्ह होऊन जाईल.
पण लवकर.
आणखी एक दुसरी गोष्ट आहे की कारखाना चालू झाले ती आता ऊस अडचणी लोकांची आहे ती जास्तीत जास्त तुम्ही प्रयत्न केल्याशिवाय तहसीलदारापर्यंत जाणार नाही.
हा आपण ह्या आठवड्यातच तात्काळ प्रयत्न करण्याचा प्रयत्न करू.
हा. म्हणजे काय आहे, शेतकऱ्याची भरपूर अडचण आहे.
नाही, आपले बघितलं. नमस्ते, मी मंडलाधिकारी प्रवीण बाबाराव घोरपडे, पुसेसावळी, तालुका खटाव. मी आज महसूल विभागामार्फत
कळंबी.
कळंबी गावची रस्त्याची शिवार पाहणी करण्यासाठी आपल्या गावामध्ये आलो होतो. आपल्या गावातील रस्ते जे गाव नकाशाला आहेत, म्हणजे गावातील गाव नकाशाला आहे जे गाव रस्ते आहेत, गावचे शिवाचे रस्ते आहेत, जे नकाशाला डबल डॉटेड डबल लाईनचे, सिंगल डॉटेड सिंगल लाईनचे पायवाटा याचे शिवार पाहणी करून शासन निर्णयाप्रमाणे कारवाई करण्यासाठी मी आपल्या गावात आलो आहे. आज मी नागझरी रस्ता आपला पाहिला, तो गाव नकाशावर डबल डॉटेड म्हणजे 16 फूट ते 21 फूट रुंदीचा असतो, त्याची 21 फूट रुंदीचा असतो. पण आज रोजी पाहणी केला असता तो सदर रस्ता 12 फूट म्हणजे काही अतिक्रमण झाले आहेत. म्हणजे आजूबाजूच्या जे शेतकऱ्यांनी जे पाणंद रस्त्यावर जी अतिक्रमणं केली आहेत ते अतिक्रमण काढण्यासाठी आपण आपल्या शासनामार्फत हा उपक्रम आहे. तर हा रस्त्याचा प्रस्ताव आपण तहसीलदारांना मी रिपोर्टिंग करील. यानुसार मोजणी होऊन या रस्त्यावरील दोन्ही बाजूने जे अतिक्रमण झाले ते निर्गत होऊन आपल्या शेतकऱ्यांना याचा लाभ होईल. शिवार रस्ते व पाणंद रस्ते आत्ता आज रोजी शासन निर्णयानुसार याचे जे रस्ते नकाशावर आहेत त्याच्या नोंदी सातबाराला घेतल्या जाणार आहेत आणि जे नकाशाला नाहीत त्यांचे नकाशावर त्या रस्त्यांचे आज रोजी वहिवाटी जे रस्ते आहेत त्यांचे मोजणी होऊन ते नकाशावर येणार आहेत आणि त्याच्या नोंदी सातबारास होणार आहेत. याचा लाभ बहुसंख्य शेतकऱ्यांना होणार आहे. तरी या योजनेचा जास्तीत जास्त लाभ या गावाला देण्यासाठी आपण प्रयत्न करू.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.